गाडी ग्राउंडमध्ये दिसत आहे आपल्याला सर्वांना. आणि संघाकडून जर्किंग घातलेला क्रमांक 2चा रायडर म्हणून या स्वरूपात
कोणी एकामेकाला खुंटत द्यायचे नाही.
विवेक झोरे, विवेक झोरेच्या स्वरूपात या ठिकाणी आपल्याला पाहत आहे तो संघासाठी चढाई करताना या ठिकाणी त्या ठिकाणी पुन्हा एकदा
अरे नको खेळू.
आपला खेळ पाहायला इथं आलेला आहे.
स्टेपमध्ये
आम्ही खेळाचा खेळ दाखवायचा आहे.
पुन्हा एकदा 9 फुटाचा गडी, हट्टाकट्टा गडी आणि कलगड तालुक्यामध्ये जिल्हा नामांकित असलेला गडी हा.
हॅलो राजेशजी, मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही जसं मला विचारलं होतं की या दोन संघांमध्ये सामना वन साइड होईल का, आपण जर स्कोअरबोर्ड जर पाहिलात तर दोन्ही संघांचे 5-5 गुण आहेत, तर हा सामना वन साइड होऊ शकेल की नाही हे आता आपण सामना पाहिल्यानंतरच इथे निर्णय ठरवू शकतो.
खरं आहे संजयजी आखाडे साहेब की आपण हा संघ मला वाटतं ह्या ग्राउंडवरचा असा एकमेव संघ असा मला वाटतं की पूर्ण संघामध्ये आणि सामन्यामध्ये असा दिसेल, परंतु अशा पद्धतीचा खेळ रसिक प्रेक्षक देखील डोळ्यामध्ये पाणी घालून बसलेले आहेत की खेळ बघण्यासारखा आहे.
यावेळी ठोकणार बघ. तात्या बास, तात्या बास. ते फेकत होते.
कारण 5-5 असा या फायनल चाललेला संघ.
फाटले रे माझे.
पुन्हा एकदा देवाचा डोंगर या संघाकडून रायडर्सच्या स्वरूपात.
धन्यवाद.
नाही पडली, नाही पडली.
आमचे मंडळाच्या म्हणजे वतीने कासाईचे दीपक जानकर आले, त्यांनी सर व्यासपीठावर यायचं आहे. दीपक जानकर यांनी सर व्यासपीठ यायचं आहे व शांताराम हिरवे यांनी सर व्यासपीठ यायची कृपा करावे. अक्षय शिंदे सुद्धा खेळाडू आलेले आहेत. सायदा स्वागत कर म्हणजे शब्दाचं स्वागत करतो. दीपक जानकर यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
अरे अरे
स्वागत कर.
यानंतर होणारा सामना बगटातील A1 क्रीडा मंडळ जैतापूर वर्सेस जननी वसाळा मित्रमंडळ तोवंडी शिंदेचा संघ या ठिकाणी आले, त्यांच्या देखील साईराम मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
पडला मावा.
त्याचबरोबर चिपळूणखडी क्रीडा मंडळ खोटी यांच्याही या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं देखील साईराम मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
नाही पडली, नाही पडली, नाही पडली,
रायगडसाठी आणि या संघाकडून रायडर लीड करता येतो कृष्णा जानकर, खरे नामांकित असं मुंबई नगरीमध्ये नावाजलेला खेळाडू आहे आणि समाजामध्ये देखील उत्कृष्ट हा कबड्डी व्यक्ती म्हणून कृष्णाच्या नावामध्ये, परंतु काही पॉईंट न घेता ते.
नाही पडली, नाही पडली. हा. तात्याची नाही पडत. Okay okay.
वावे सातपाने संघाचा खेळाडू प्रतिनिधी जरा स्टेजवरती यायचं आहे, स्टेजशी संपर्क साधायचा आहे वावे सातपानेचा प्रतिनिधी.
पूजा माने यांनी महिलांच्या ते इथे बसायचं आहे. पूजा माने आणि जे मध्येच्या पायरीवर बसले येण्यासाठी रस्ता आहे, तुम्ही खाली बसून घ्यायचा आहे.
नानू अशी काय रेड मारतोय? काय रे नानू अशी काय रेड मारतोय?
आणि पुन्हा एकदा सुंदर अशी चढाई पाहायला मिळते.
पडली पडली पडली
2 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू संघाचा आणि मात्र इथं गुण फलक आहे 6.
पडले पडले. Yes sir.
दोन्ही संघांचे गुण फलक आहे 6-6.
अरे
चुरशीची लढत अशी पाहायला मिळते दोन्ही संघांमध्ये.
भेटला मस्त,
सुंदर अशी टक्कर मारावं लागेल या ठिकाणी कृष्णा जानकर यांच्या स्वरूपामध्ये शंकर संघाकडून. आम्ही पुन्हा पुन्हा विनंती करत आहोत की राजानो कोणत्याही खेळाडूला दुखापत होणार नाही याची आपण सर्व खेळाडूंनी दखल घ्यायची आहे.
संपला. हा पायात भेटला की नाही चालत.
सुंदर अशी टक्कर मारावं लागेल त्या ठिकाणी देवाच्या संघाकडून विशाल ढोबे खरं हा नामांकित खेळाडू आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी शिवशंभो देवाच्या संघाकडून रायडरी करत असताना बलांडे रायडर म्हणून या ठिकाणी हट्टाकट्टा रायडर
यापुढे येणारा सामना A1 क्रीडा मंडळ जैतापूर
त्या दोन्ही संघामध्ये या ग्राउंडवरती
पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की जोपर्यंत सामना संपत नाहीये तोपर्यंत आपण या दोन्ही संघांचा काही निर्णय देऊ शकत नाही, कारण स्कोअरबोर्ड जर बघितलं तर या दोन्ही संघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते.
मारला मस्त, शाबाश.
सुंदर असा रायडर मस्त किक मारून या ठिकाणी गडी बाद केलेला आणि पॉईंट 1 नंबर केले संघ संघाच्या रायडरने. पुन्हा एकदा देवाडोंगरी संघाचा रायडर म्हणून 9 फुटाचा गडी हट्टाकट्टा विशाल ढोबे.
पडले.
खरोखर या आलेल्या रसिक रसिकांची नजर विशाल ढोबेवरती लागलेली आहे, कारण 9 फुटाचा गडी हट्टाकट्टा गडी आणि पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि मुंबई नगरीमध्ये नामांकित केला, परंतु खाली हात बोनस पॉईंट. खरोखर बोर्डवरचे आकडे काही मोठे मोठे दिसत नाहीत, कारण दोन्हीचे एकच दिसत आहे 8-8, 5-5, 7-7.
अरे इकडून खेळायला पाहिजे रे.
शेवटपर्यंत मला वाटतं असंच हा बोर्ड राहणार आहे.
हेमंत यांनी व्यासपीठ समोर हेमंत
रेड धावाय काय रे बाली बावा.
पुन्हा एकदा विशाल ढोबळे यांच्याकडून देवागडा स्वरूपात चंद्र संघावर हल्ला करण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी शेवटचा काही वेळ फक्त बाकी आहे आणि आपल्या खेळावर आपल्याला हा बोर्ड
नाचवतोय. ए थांब रे.
तुमचा असला पाहिजे आणि या ठिकाणी
आ मस्त.
परंतु चंद्र या संघाची सुंदर अशी पकड करावं लागेल आणि या ठिकाणी विशाल ढोबळेला या ठिकाणी त्याच्या करून त्यांनी बाद केलेला आहे. संघ या संघाला एक पॉईंट भर झालेली आहे. मला वाटतं या ठिकाणी विशाल ढोबळेला पहिल्यांदा पहिला पकडला असेल आणि संघ संघाचा जर्सी घातलेला 2 नंबरचा खेळाडू
नानूने आता काय केली तर रवी येईल. अरे तिकडे खेळू नकोस.
नानू नावाच्या नानू हा नावाने आपल्या संघासाठी पाहिला तो पॉईंट घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या ठिकाणी
शुभम दा.
या स्पर्धेसाठी आमच्या ज्येष्ठ महिला बावधाने, काशीबाई खरात ज्येष्ठ महिला.